हॅलो, हाय, नमस्ते. तर welcome to knbfamily. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा हा आपला फर्स्ट ब्लॉग आहे. तर बघा, छान अशी देवाची पूजा झालेली आहे. सकाळी सकाळी देवाची पूजा केली की मन अगदी प्रसन्न राहते आणि घरातसुद्धा छान असं वातावरण तितकेच छान असे प्रसन्न राहते. तर बघा, छान अशी माझी देवपूजा झालेली आहे. सकाळी सकाळी मस्तपैकी केस वगैरे धुतलेले आहेत आणि छान अशी देवाची पूजा झालेली आहे. इतकं छान वाटत आहे, मनाला इतकं प्रसन्न वाटत आहे. दिवस एकदम छान असं जाणार आहे. तर अशा पद्धतीने देवाचं छान असं दर्शन घेतलेलं आहे मी. सकाळची जी कामाची सुरुवात आहे ती आपण देवपूजा करूनच करणार आहोत. तर बघू शकता, पटकन मी देवपूजा करून घेतलेली आहे आणि वीरा झोपला होता, तर पटकन मी जेवण वगैरे बनवून घेतलेलं आहे. चपाती आणि मी भाजी वीरू उठलेला आहे. तर मी म्हटलं वीरूला दूध वगैरे पाजवायचं आहे, तर चला पटकन किचन आवरते आणि दूध एकीकडे थंड करायला सुद्धा ठेवलेलं आहे. आणि बघा, आता त्याला दूध पाजून झालेलं आहे आणि म्हटलं आता थोडे भांडे जे आहेत ते घासून घेते. म्हणजे जेवल्यावरती कसं भांडे आपल्याला कमी पडतात. जेवण बनवून झालं की एकदाच मी भांडे घासून घेते आणि सगळं किचन स्वच्छ आवरून घेते. म्हणजे जेवल्यावरती कसं आहे ना की आपल्याला कंटाळा येतो की यार आता एवढी सगळी कामं पडलेली आहेत आणि कशी करायची. त्याच्यामुळे मी जेवढं होईल तेवढी कामं जी आहेत किचनची, जी जेवण होण्या अगोदरच आवरून घेते. तर बघा, मस्तपैकी माझी भांडी घासून झालेली आहेत आणि गॅस वगैरे ओटा वगैरे स्वच्छ धुवून घेत आहे. कारण की डेलीच्या डेली धुतलं ना की आपल्याकडे जे कॉक्रोच वगैरे होतात ते समस्या खूप कमी होते. जेवढं किचन स्वच्छ आणि क्लीन असेल तेवढंच नीट, जेवढं नीटनेटकं असेल तेवढंच एकदम छान हायजीन राहतं आणि एकदम व्यवस्थित कॉक्रोच वगैरे सुद्धा होत नाही. त्याच्यामुळे की आपलं किचन हे छान मेंटेन राहतं. तर बघू शकता, अशा पद्धतीने मी छान अशी भांडी घासून झालेली आहेत माझी. सध्या उन्हाळा आहे आणि शक्यतो असं वाटतं की पटापट सकाळीच लवकर किचनची कामं आवरून एकदाचं शांत बसावं, कारण नंतर किचनमध्ये थांबू वाटत नाही, इतकं गरम होतं. तर मस्त भांडी सगळी स्वच्छ घासून मी एक साईडला ठेवून दिलेली आहेत आणि म्हटलं गॅसची शेगडी घासून घेऊया, कारण की फोडणी वगैरे दिलेलं ऑइल जे आहे ते सगळं गॅसवरती किंवा ओट्यावरती पडलेलं असतं. त्याच्यामुळे कसं कॉक्रोच वगैरे होतात. त्याच्यामुळे ते डेलीच्या डेली स्वच्छ एकदा जेवण बनवून झालं की सगळं स्वच्छ क्लीन करून घेते. तर अशा पद्धतीने बघा माझं गॅस आता क्लिनिंग करून घेत आहे मी छान असं. तुम्ही गॅसच्या ज्या मधल्या शेगड्या आहेत त्याच्यावरती पाणी पडू नये म्हणून वाट्यासुद्धा उलट्या ठेवू शकता, पण मला अलीकडून अशी स्वच्छ क्लीन करून घ्यायची सवय झालेली आहे. तुमच्याकडून जर आतमध्ये शेगडीमध्ये पाणी जात असेल तर तुम्ही वाटीसुद्धा त्याच्यावरती अशी उलटी ठेवा, म्हणजे जेणेकरून पाणी जात नाही. तर बघा, अशा पद्धतीने छान माझं किचन क्लीन झालेलं आहे.
आणि म्हटलं बेसिंग चला क्लीन करून घेऊया. बेसिंग हे मी डीप क्लीन एकदम 2 ते 3 दिवसांनी छान असं क्लीन एकदम घासून घेत असते. भांडी घासल्यावरती तर थोडंफार तर आपण क्लीन करतोच, पण एकदम डीप क्लीन करून घेते. तर बघा अशा पद्धतीने छान असं माझं क्लिनिंग झालेलं आहे. किचन ओटा जो काळा आहे तो असा उजेडामुळे मस्तपैकी रिफ्लेक्ट होत आहे. आणि इथे साईडला मी भांडी ठेवलेली आहेत, जेणेकरून भांडीचं पाणी वगैरे आहे ना ते इकडे तिकडे पसरणार नाही. आणि इकडे मी माझे जे एक्स्ट्राचे साबण वगैरे आहेत, निरमा पावडर आहे, ते सगळं ठेवते. आणि जी माझी वॉशिंग मशीन आहे तीसुद्धा मी किचनमध्येच ठेवलेली आहे, कारण तिथं प्लग आणि वॉशिंग मशीनचं पॉईंट दिलेलं आहे, ते एक साईडला बरं पडतं. तर बघा मी भांडी घासण्याच्या आधी कपडे मस्तपैकी धुवायला टाकले होते, कारण इकडे किचन आवरेपर्यंत तिकडे आपले कपडे पण छान असे धुवून होतात आणि पटकन मग किचनचं काम आवरलं की कपडेसुद्धा वाळत घालून होतात. तर म्हटलं चला आता उन्हाळा आहे तर थोडंसं पाणी प्यावं, कारण की तो एक जरी काम केलं की आपल्याला इतकी तहान लागते आणि जेवण आपल्याला जातच नाही. जेवणापेक्षा आपण जास्त दिवसभर पाणीच पित असतो उन्हाळ्यामध्ये. आणि इकडे वीरूने एवढा पसारा केलेला आहे हॉलमध्ये बघा. तर म्हटलं चला आता वीरू इकडे तिकडे करतोय, जरासा खेळतोय, त्याला आता मी जेवू घातलेला आहे. आता दुपार झालेली आहे, 12:30 झालेत. तर मस्त चार्जर जे आहेत ते प्लगला मी लावून ठेवत नाही, कारण की लहान मुलं असलं तुम्हाला माहिती आहे ओढतात वगैरे, त्याच्यामुळे बोर्ड वगैरे डायरेक्ट असं मधून सॉकेट निघतं. तर म्हणून मी चार्जर जे आहेत ते नेहमी काढून साईडला ठेवत असते. जेव्हा चार्जिंग करायचे असते तेव्हाच ते चार्जर मी ते चार्जर पॉईंटला लावते. तर तिकडे आई सोफ्यावरती झोपली आहे, थोडंसं आराम करत आहे, कारण तिची तब्येत थोडी बरी नाही आहे. म्हटलं चला पटकन झाडू मारावं आणि छान असं मस्तपैकी लादी पुसून घ्यावं, म्हणजे झटपट कामं आवरली जातील. तर सकाळ ते दुपारपर्यंतचा हा माझा असा रुटीन असतो. एकीकडे पूर्ण जेवण वगैरे बनवायचं, एकीकडे विराचं खाणं पिणं करायचं आणि एकीकडे छान असं एकीकडे सगळी कामं आवरून घ्यायची. तर अशा पद्धतीने झटपट कामं चालू असतात. तर बघू शकता आता माझी इथे छान अशी लादीसुद्धा पुसून झालेली आहे आणि कपडे वाळत घालायचे ठेवले होते मी. म्हटलं जर असं लादी वगैरे पुसून झाले कीच मी वाळत घालून घेते. तर मी इथे खिडकीमध्ये बेडरूमच्या मस्तपैकी वाळत घालते, कारण की इथं छान वाटतं आणि मस्त ओलाव्यामुळे थंड पण वाटतं. तर मार्केटमधून भाज्यासुद्धा आणल्या होत्या. तर मी माझ्या भाज्या कशा आठवड्याचे स्टोरेज करते हे सुद्धा तुम्हाला आज सांगणार आहे. तर बघा सगळ्या भाज्या आणलेल्या आहेत. आपल्याला आठवड्याभरात जेवढ्या जेवढ्या भाज्या लागतात त्या सगळ्या मी एकाच दिवशी घेऊन येते, कारण की आमच्या इथे हे गुरुवारी इथे बाजार असतो. तर बाजारामध्ये छान स्वस्त आणि मस्त भाज्या मिळतात. तर बघा एवढ्या सगळ्या भाज्या आणलेल्या आहेत आणि ज्या पालेभाज्या आहेत ते मी धुवत नाही, शक्यतो त्या निवडून साईडला ठेवून देते. आणि ज्या दुसऱ्या आपल्या फळभाज्या आहेत त्या सगळ्या स्वच्छ धुवून ठेवते मी. आठवड्याला जेव्हा आपल्याला भाजी करायची असते तेव्हा आपण एकदम लगेच फ्रीजमध्ये काढून पटकन भाजी करू शकतो, धुवत वगैरे बसायची गरज पडत नाही. त्यामुळे मी सगळ्या व्यवस्थित मस्त भाज्या व्यवस्थित धुवून घेतलेल्या आहेत आणि खाली कपडा अंतरलेला आहे, कारण पाणी जे आहे भाज्यांमधलं ते कपडा शोषून घेतो आणि आपल्या भाज्या पटकन कोरड्या होतात. तर बघा छान अशा भाज्या कोरड्या झालेल्या आहेत. मी आता सगळ्या डब्यांमध्ये भरून घेत आहे. ज्या लागणाऱ्या भाज्या आहेत त्या सगळ्या व्यवस्थित ज्या कंटेनर नसतील तर प्लास्टिकच्या कॅरीबॅगमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता.
तर अर्ध्या भाज्या मी कंटेनरमध्ये आणि बाकीच्या भाज्या मी प्लास्टिकच्या बॅगमध्ये छान अशा बांधून ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने आठवड्याच्या भाज्या मी सगळ्या व्यवस्थित स्वच्छ धुवून मस्तपैकी छान अशा फ्रीजमध्ये ऑर्गनाईज करून ठेवते, कारण की आपल्याला कोणतीही भाजी बनवायची असली तर झटपट आपण बनवू शकतो. तर बघा अशा पद्धतीने कढीपत्ता, कोथिंबीरसुद्धा छान असे निसून अशा भाज्या पॅक करून मी मस्त फ्रीजमध्ये स्टोअर करून घेते. वरच्या साईडला मी फ्रूट्स ठेवलेले आहेत आणि इकडल्या साईडला सगळ्या भाज्या आणि वरच्या इथे दूध वगैरे आपलं जे काही साहित्य आहे तिथे ठेवण्यासाठी मी तो एक कप्पा रिकामा ठेवते. तर बघू शकता छान असं स्टोरेज झालेलं आहे आठवड्याभराच्या भाजीचं. तर अशा पद्धतीने मी भाज्या स्टोअर करते. तर अशा पद्धतीने मग माझी सगळी दिवसभराची जी दुपारपर्यंतची कामं आहेत ती छान अशी आटपून घेते. तर कसा वाटला आजचा व्लॉग कमेंटमध्ये कळवा. तसंच भेटूया अशाच नवीन ब्लॉगसोबत. आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन असेल त्यांनी subscribe करा. तसंच कमेंटमध्ये तुमचं नाव सांगा, जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचे नावसुद्धा घेईन. तर चला असंच भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, काळजी घ्या.